आहे मुंबईमधून झवेरी बाजार परिसरामध्ये बॉम्ब असल्याची अफवा पसरली आहे. परिसरातील दुकानं बंद करण्यात आलेली आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. बॉम्ब शोधक पथक सुद्धा दाखल झालेलं आहे. झवेरी बाजार परिसरात बॉम्ब असल्याची अफवा पसरली आहे. परिसरातील दुकानं बंद करण्यात आलेली आहेत. पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. बॉम्ब शोधक पथक सुद्धा दाखल झालेले आहे. माझे सहकारी अक्षय कुडकेलवार सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, मुंबईमधल्या झवेरी बाजारमध्ये बॉम्ब असल्याची अफवा कशा पद्धतीने पोलिसांपर्यंत ही माहिती पोहोचली आणि सर्च ऑपरेशन सध्या कसं सुरू आहे?
आपण जर बघितलं तर झवेरी बाजार परिसर हा अत्यंत गजबजलेला परिसर मानला जातो आणि या झवेरी बाजारमध्ये 2011 साली देखील एकदा बॉम्बस्फोट झाला असल्याची माहिती होती. यानंतर आज आपण बघतोय की जे झवेरी बाजार हा परिसर ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो त्या लोकमान्य टिळक पोलीस स्थानकामध्ये एक निनावी फोन आला आणि झवेरी बाजार हे बॉम्बस्फोटाने उडवून देण्याची धमकी या फोनच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. नेमका हा फोन किती गंभीर होता की कुणाचा खोडसळपणा होता याचा तपास तर पोलिसांकडनं सुरूच आहे. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून झवेरी बाजार परिसरात देखील मुंबई पोलिसांचे बॉम्ब शोधक पथक तैनात करण्यात आलेले आहेत, डॉग स्क्वॉड तैनात करण्यात आलेले आहेत, त्यासोबतच अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात आलेला आहे आणि जी गर्दी झवेरी बाजार परिसरातली असते ती कमी करण्याचा प्रयत्न आता हे पोलिसांच्या माध्यमातून केला जातोय. मोठ्या संख्येनं फेरीवाले देखील या सगळ्या परिसरामध्ये असतात आणि एक मोठी बाजारपेठ आपण बघतोय की ही मुंबईतली आहे आणि त्यासाठीच या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडला तर मोठी सगळ्याच प्रकारची हानी होऊ शकते. यासाठी आता खबरदारीचा पर्याय पोलिसांकडनं घेतला जातोय.
निश्चित अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.